लातूर जिल्ह्यात काल दोन सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत मागील चोवीस तासात सरासरी अडुसष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी सहाशे शहात्तर पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. जिल्ह्यात दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत मागील चोवीस तासात झालेला पाऊस मिलीमीटरमध्ये तालुकानिहाय पुढील प्रमाणे आहे. लातूर अठ्ठावन्न मिलीमीटर, औसा बेचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर, अहमदपूर अडुसष्ट पूर्णांक शून्य मिलीमीटर, निलंगा चोपन्न पूर्णांक चार मिलीमीटर, उदगीर सत्त्याण्णव मिलीमीटर, चाकूर पंच्याहत्तर पूर्णांक सहा मिलीमीटर, रेणापूर त्र्याऐंशी पूर्णांक सात मिलीमीटर, देवणी अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक मिलीमीटर, शिरूर अनंतपाळ एकाहत्तर पूर्णांक नऊ मिलीमीटर, जळकोट बासष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झालाय. याप्रमाणे जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी एकशे अठ्ठेचाळीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. तरी नदीकाठावर असलेल्या सर्व शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.